हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सराव प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ बघायचे आहेत. यामध्ये आपण सामान्य ज्ञानचे एकतीस प्रश्न बघणार आहोत. एकतीस प्रश्न किती गुणांसाठी? बासष्ट गुणांसाठी आहे. तुमच्यासाठी टार्गेट आहे की हे जे एकतीस प्रश्न आहेत त्यापैकी बावीस प्रश्न तरी बरोबर आले पाहिजे. तर आपल्याकडे नोटबुक तयार ठेवा, त्यामध्ये एक ते एकतीस असे आकडे लिहून घ्या. प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला ऑप्शन वेळ देईल पाच सेकंदाचा, त्या वेळेत ए बी सी डी असं लिहायचं आणि आपले किती बरोबर आले त्याला मल्टिप्लाय बाय टू करून आपला स्कोअर खाली कमेंट करायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे? ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर की कोल्हापूर. या ठिकाणी बघू शकता मी टायमर चालू केला आहे. हा टायमर संपायच्या आधी व्हिडिओ पॉज करायचा. अजून वेळ हवा असेल तर नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्यायचं. कमी वेळात आपल्याला जास्त प्रश्नांची सराव करायचा आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई पुणे डबल डेक्कर एक्सप्रेसचे नाव काय? ऑप्शन आहेत इंद्रायणी, डेक्कन क्वीन, सिंहगड की डेक्कन एक्सप्रेस. ज्यांना नोटबुकमध्ये करायचं नसेल ते खाली कमेंट देखील करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिंहगड. पुढील प्रश्न बघायचा आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहे? ऑप्शन आहेत रत्नागिरी, मुंबई, रायगड की कोल्हापूर. हा प्रश्न मागील जी तलाठी परीक्षा झाली होती त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. आणि आपण जी सिरीज घेऊन आलो आहोत त्यामध्ये जे पाठीमागे विचारलेले प्रश्न आहेत ते आणि त्यासारखे प्रश्न आपण या ठिकाणी तयार केले आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रत्नागिरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठपर्यंत धावते? ऑप्शन आहेत अमरावती ते मिरज, नागपूर ते मिरज, गोंदिया ते कोल्हापूर की पुणे ते कोल्हापूर. तर ही जी महाराष्ट्र एक्सप्रेस आहे ती गोंदिया ते कोल्हापूर अशी धावते. पुढील प्रश्न, बल्लारपूर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? सिमेंट, कागद कारखाना, साखर की अभयारण्य? तर बल्लारपूर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर कागद कारखान्यासाठी. पुढील प्रश्न, दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात कोठे सापडतो? ऑप्शन आहेत रत्नागिरी, रायगड, चंद्रपूर की गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, स्वतः ट्राय करा, कमेंट करा. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा. चुकलं आणि नंतर जर प्रश्नाचं उत्तर कळालं तर तो प्रश्न नक्कीच लक्षात राहण्यास मदत होईल. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चंद्रपूर या ठिकाणी दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात सापडतो. पुढील प्रश्न, मॅंगनीज उत्पादन महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक काय? पहिला, दुसरा, तिसरा की चौथा?
तर मॅंगनीज उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा भारतातील जो क्रमांक आहे तो आहे पहिला. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? मुंबई, नागपूर, पुणे की इचलकरंजी? तर महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी जी आहे ती ऑप्शन क्रमांक एक मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? ऑप्शन आहे धाराशिव, सातारा, सांगली की कोल्हापूर? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार कोल्हापूर. पुढील प्रश्न बघूयात. सर्वात जुनी वेधशाळा कुठे आहे? अलिबाग, पुणे, मुंबई की यापैकी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पुणे या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांनो, D M E R परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर त्यांचा जो सिलेबस आहे त्या संपूर्ण सिलेबसवर आधारित अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न तयार केले आहेत. प्राइस आहे चारशे नव्याण्णव. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर फायदा हाच आहे की सेम पी डी एफ त्या ठिकाणी भेटेल, सोबत ऑनलाईन टेस्ट देखील तुम्हाला मिळणार आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जर फॉर्म भरला असेल तर एकोणीस हजार प्लस प्रश्न या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. प्राइस आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट एक हजार प्रश्न आणि माहिती अधिकार लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न हे देखील यामध्येच तुम्हाला भेटणार आहेत. प्राइस आहे चारशे नव्याण्णव. लगेचच परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा हा जो कोर्स आहे तो तुम्ही ॲपच्याद्वारे देखील परचेस करू शकता. त्याच पद्धतीने टेक्निकल जेवढ्याही कल्याण डोंबिवलीच्या टेक्निकल पोस्ट आहेत त्या देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच डी एम आरच्या सर्व टेक्निकलसाठी मटेरियल आहे. तसेच G M C Chhatrapati Sambhajinagar याकरिता जर फॉर्म भरला असेल तर या संपूर्ण सिलेबसवर आधारित अठरा हजार प्लस प्रश्न आपल्याकडे उपलब्ध आहेत. अधिकच्या माहितीसाठी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे? अरवली, सह्याद्री, सातपुडा की विंध्य? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन सातपुडा. पुढील प्रश्न, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? पैठण, इचलकरंजी, येवले की छत्रपती संभाजीनगर? तर हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील जे ठिकाण आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? मुंबई, पुणे, नाशिक की अमरावती? तर सांगा.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, विठोबा पांडुरंगांचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? कोल्हापूर, तुळजापूर, त्र्यंबकेश्वर की पंढरपूर? तर विठोबा पांडुरंगांचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पंढरपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, हाजी मलंग बाबांची कबर कोणत्या शहराजवळ आहे? ठाणे, डोंबिवली, कल्याण की श्रीवर्धन? तर लक्षात घ्या, हाजी मलंग बाबाची कबर ही ऑप्शन क्रमांक तीन कल्याण शहराजवळ आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो लगेच करा. व्हिडिओचं टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका, लगेचच एक लाईक करून द्यायचा आहे. पुढील प्रश्न, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, सांगली, रत्नागिरी की पुणे? तर पाचगणी हे थंड हवेचं जे ठिकाण आहे ते ऑप्शन क्रमांक एक सातारा जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, नेवासा हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? गोदावरी, भीमा, प्रवरा की कुकडी? तर लक्षात घ्या, नेवासा हे जे ठिकाण आहे ते ऑप्शन क्रमांक तीन प्रवरा नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा असे म्हणतात? ऑप्शन आहेत गोदावरी, तापी, कृष्णा की नर्मदा? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गोदावरी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तापी, नर्मदा, गोदावरी की सावित्री? हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. याला फिरून देखील विचारलं जातं की कोणत्या पश्चिम वाहिनी नद्या आहे असा देखील प्रश्न विचारला जातो. तर लक्षात घ्या, नर्मदा, तापी आणि सावित्री या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. प्रश्न काय विचारला आहे? कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर याचं योग्य उत्तर काय असेल? गोदावरी. तुम्ही एवढं जरी लक्षात ठेवलं की तापी, नर्मदा आणि सावित्री या पश्चिम वाहिनी नद्या आहेत तरी तुम्ही परीक्षेत कसाही फिरून प्रश्न विचारला तरी तो इझिली तुम्ही टॅकल करू शकता. पुढील प्रश्न बघूयात, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? कृष्णा, तापी, नर्मदा की गोदावरी? सांगा, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार गोदावरी नदीवर आहे. तुमच्यासाठी होमवर्क आहे, जायकवाडी हा जो प्रकल्प आहे त्याला कोणत्या नावाने ओळखलं जातं? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. जायकवाडी हा जो प्रकल्प आहे तो कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी, कृष्णा, भीमा की वैनगंगा? महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी या ठिकाणी विचारण्यात आले आहे.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गोदावरी. पुढील प्रश्न बघूयात. महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा की यापैकी नाही? तर रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? तर योग्य उत्तर आहे हिवाळा. आणि विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला तुम्ही Join करा, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट, एक्झामचं मटेरियल शेअर करत असतो. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक Current affairs Marathi Telegram channel आहे, त्याला Join करा, ज्यावर आपण डेली पाच चालू घडामोडींच्या क्विज टाकत असतो. आतापर्यंत तेराशे प्लस क्विज त्या ठिकाणी आपण टाकलेल्या आहेत. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता विभाग संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो? कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र की नागपूर? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक चार नागपूर हा जो विभाग आहे तो संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन होते? सोलापूर, पुणे, वाशिम की कोल्हापूर? तर कोणत्या जिल्ह्यात? तर सोलापूर जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन होते. पुढील प्रश्न बघूयात. सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? अरवली पर्वत, सातपुडा पर्वत, पश्चिम घाट की निलगिरी पर्वत? तर सह्याद्री पर्वतास ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम घाट या नावाने देखील ओळखले जाते. पुढील प्रश्न, डॅडॅश हा जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशय आहे. ऑप्शन आहेत नागार्जुन सागर, गोविंद सागर, नाथसागर की कृष्णराज सागर. तर याचे योग्य उत्तर आहे नाथसागर हा जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशय आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कारण की लक्षात घ्या, यानेच आम्हाला मोटिवेशन आणि प्रोत्साहन भेटत असतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you comment करायचं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र पठार डॅडॅश या खडकापासून बनलेले आहे. ऑप्शन आहेत वालुकाश्म, स्लेट, संगमरवर की बेसॉल्ट. तर महाराष्ट्र पठार हा बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. पुढील प्रश्न, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? नीरा, गोदावरी, भीमा की कृष्णा? तर लक्षात घ्या, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र भीमा या नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? ऑप्शन आहे क्षारयुक्त व अल्कली, रेगूर, जांभी की दलदलयुक्त.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, जांभी प्रकारची मृदा आढळते. पुढील प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? पुणे, नाशिक, नागपूर की मुंबई? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नाशिक या शहरात आहे. पुढील प्रश्न, गोदावरी नदी महाराष्ट्रात कोठून उगम पावते? भीमाशंकर, मुलताई, त्र्यंबकेश्वर की महाबळेश्वर? तर हा जो प्रश्न आहे गोदावरी कुठून उगम पावते, तुमच्यासाठी होमवर्क आहे, खाली कमेंट करायचा आहे. अगदी सोपा प्रश्न आहे, जे नाशिकचे आहेत त्यांना ऑलरेडी या प्रश्नाचं उत्तर येतच असेल. G M C Chhatrapati Sambhajinagar जी परीक्षा तुमची पंचवीस अठ्ठावीस या तारखेला होणार आहे, त्यांनी जे सिलेबस दिला आहे जसं सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, इंग्लिश ग्रामर आणि मराठी व्याकरण, संपूर्ण सिलेबसवर आधारित अठरा हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईस आहे चारशे नव्याण्णव. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. Application download करण्यासाठी आणि कोर्स परचेस करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, आजच परचेस करून टाका. D M E R technical पद म्हणजे कोणकोणते पदे या ठिकाणी आहे? समाजसेवा अधीक्षक, lab technician, pharmacist, lab assistant, E C G technician, X-ray assistant, X-ray technician, staff nurse, ग्रंथपाल, dietitian, physiotherapist, driver, dental technician या सर्वांसाठी तुम्हाला टेक्निकल मटेरियल हवं असेल तर व्हॉट्सअप करा, अधिकची माहिती प्रोव्हाइड केली जाईल. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल म्हणजे काय? टेक्निकल परीक्षेत चाळीस मार्काला येणार आहे, नॉन टेक्निकल साठ मार्कांना येणार आहे. थोडक्यात अधिकच्या माहितीसाठी व्हॉट्सअपला मेसेज करून द्यायचा आहे. कल्याण डोंबिवलीचे टेक्निकल पोस्ट कोणकोणत्या? उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी, X-ray technician, staff nurse, physiotherapist आणि ड्रायव्हर यासाठी देखील टेक्निकल पदांकरिता आहे, व्हॉट्सॲप करून द्यायचं आहे. तसेच कल्याण डोंबिवली नॉन टेक्निकल मटेरियल आणि D M E R technical sorry non technical material आपण घेऊ शकता. दोन्ही परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर एकच मटेरियल घ्यायचं आहे. कल्याण डोंबिवलीचं मटेरियल तुम्ही घेऊन टाका, प्राईस सेम आहे, परंतु तुम्हाला अधिकचे टॉपिक देखील या ठिकाणी भेटत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे. व्हिडिओचं टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याला देखील आत्ताच Join करून घ्यायचं आहे. Thank you.